बावीस साडे बावीस रुपये, साडे बावीस रुपये, साडे बावीस, साडे बावीसशे रुपये, साडे बावीसशे रुपये, साडे बावीस, साडे साडे बावीसशे रुपये, साडे बावीसशे रुपये.
शेतकरी मित्रांनो, साडे बावीसशे रुपयांनी गेला आहे कांदा. पाहू शकता, कांदा मिडियम आहे, डबल पत्ते आहे आणि क्वालिटी आहे. शेतकरी मित्रांनो, आणखीन दोन तीन वक्कलचे कांदा बाजार भाव पाहूयात. मित्रांनो, आज आवक कमी आहे.
या इकडं धारा
धनराजगिरी राम राम.
आज का तेवीस, साडे तेवीस,
अं, सर्वात अगोदर शेतकरी मित्रांनो विनंती आहे की लाईक करून घ्या.
चोवीस, साडे चोवीस, पच्चीस सौ, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पच्चीस सौ रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये.
अं, शेतकरी मित्रांनो, पंचवीसशे रुपये गेलेला कांदा पाहू शकता.
का व्यापार नहीं है, खुला व्यापार है.
नहीं, ए आर बी.
पच्चीस सौ, साडे पच्चीस,
सर्वांच्या प्रश्नाचं उत्तर देतो, दोन मिनिट थांबा.
पंचवीसशे रुपये,
साडे पंचवीसशे रुपये चालू आहे.
पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे रुपये,
चिन्ह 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 देखो आपण.
अं, शेतकरी मित्रांनो, आज आनंदाची बातमी आहे, बाजारभाव सुधारणा आहे. साडे पंचवीसशे रुपये गेला आहे कांदा, पाहू शकता.
साडे सतरा, अठरा,
कांदा मोठा आहे, क्वालिटी आहे, डबल पत्ती आहे. मित्रांनो, अं, आता गोल्टी कशी जाते तेही पाहूयात.
हा हा राधे हे
भाव वाढलेत. निलेश वाघ, राजेंद्र पवार नमस्कार.
साडे एकवीसशे रुपये,
आदर भीमराम, नव्वद गाडी आवक आहे.
पचास पचास,
साडे एकवीसशे रुपये गोल्टी चालू आहे.
साडे एकवीस, साडे एकवीस रुपये, साडे एकवीस,
साडे एकवीसशे रुपयाने गोल्टी गेलेली आहे.
बावीस,
बावीसशे रुपयाने गेली आहे गोल्टी. गोल्टी पाहू शकता. अं, शेतकरी मित्रांनो, गोल्टी पहा, मीडियम गोल्टी आहे, दोन नंबर साईज. सा अं, बावीसशे रुपयाने गेलेली गोल्टी आहे. पाव्यात मोठा कांदा काय रेट जातो? शेतकरी मित्रांनो, विनंती करतो की सर्वांनी लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत, शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. जे आपले कांद्याचे व्हॉट्सअप ग्रुप आहेत त्याच्यावरती शेअर करा, कारण आज बाजारभावामध्ये सुधारणा आहे. दत्तशेठ नमस्कार.
चोवीस रुपये, चोवीस रुपये, सोळा सोळा, चोवीस रुपये, चोवीस रुपये. अन्ना, किसान का तारीफ करो, किसान का, किसान का तारीफ करो. चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये.
कौतुक करा मालाबद्दल. चोवीसशे रुपये.
अनिल पांडोळे, आवक नव्वद गाडी आवक आहे. शेतकरी मित्रांनो, आज आवक खूपच कमी आली आहे, कारण रात्रीपासून पावसाचं वातावरण सुरू झालं. पाऊस येईल या भीतीने शेतकऱ्यांनी कांदा भरला नाही आणि कांदाही संपत आलेला आहे.
मालक बावीस
टॉप रेट आतापर्यंत पंचवीसशे पन्नास रुपयाने गेलेला आहे.
बावीसशे रुपये, बावीस सौ, बावीस रुपये, बावीस सौ रुपये, ठीक आहे, बावीस रुपये, बावीस रुपये,
बावीसशे रुपयाने दोन नंबर कांदा गेलेला आहे.
एकोणीस, एकोणीस, दोन हजार, दोन हजार, दोन हजार
कांदा पाहू शकता मित्रांनो कसा आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर एक विनंती करतो की सर्वांनी लाईक करून घ्या. गोल्टी चालू आहे, लहान गोल्टी आहे, दोन हजार रुपयांनी गेलेले आहे.
ग्यारह, बारह सौ रुपये, तेरह, चौदह, पंद्रह, सोलह, सतरा, साडे सतरा,
शेतकरी मित्रांनो, आज
साडे अठरा, एकोणीस, साडे एकोणीस.
गोल्टी सुद्धा एकोणीसशे दोन हजार पर्यंत जात आहे. विजय रायपुरे नमस्कार. एक साडे एकोणीसशे रुपयाने गोल्टी गेलेली आहे.
चलो बैंक पर चलो, बैंक पर चलो, हर
आवक ऐंशी नाही नव्वद गाडी आवक आहे. होलसेल गणेश भुजबळ नव्वद गाडी आवक आहे, नव्वद आवक कमी आहे. Balchandra Jawalkar good morning, good morning. Top rate Anil Pandule नमस्कार. आवक नव्वद गाडी आवक आहे. धनराजगिरी आज आवक नव्वद गाडी आवक आहे. शेतकरी मित्रांनो, पाहूयात आणखीन एक दोन हजाराचे बाजारभाव. आज आवक कमी असल्यामुळे निलाव हे लवकरच संपण्याची शक्यता आहे आणि पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी कांदे भरलेले नाहीत. दोन मिनिट थांबा, जाऊ सगळ्याचे आडतदाराचे नाव राजेंद्र जगताप नाव आहे त्यांचं, संजय पाटील म्हणून नाव आहे त्यांचं. अभय कोरडे नमस्कार, नमस्कार सर्वांनाच नमस्कार, गुड मॉर्निंग. मंगेश समशेरसिंग राजे भोसले नमस्कार. कदमचा निलाव दाखवा. कदम यांचा निलाव पाहतोय पण दिसत नाहीत, कुठे आहेत कदम? आपला हिरेमठ यांचा निलाव पाहायचा आहे. आवक कमी असल्यामुळे कदम यांचा निलाव झालेला दिसतोय. श्वेता वराडे लाईक करत. आदोरे भीमराव आवाज येत नाही का? ओके, थोडा नेटवर्क प्रॉब्लेम आला होता, जात आहे बाहेर नेटवर्कमध्ये.
कांदा मिडियम आहे. संजय मडके नमस्कार, नमस्ते. रामपुरे दाखवा. तुषार खरोडे ओके. गजू काकडे, व्हिडिओ बंद केल्यानंतर लाईव्ह तुम्ही कमेंट करा, त्यामुळे तुम्हाला उत्तर देतो. तुमच्या मोबाईल नंबरचा हवा हवा आहे. आदर भीमरा, आता आवाज येतोय का? दोन हजार रुपये गेला आहे कांदा. क्वालिटी आहे पण मिडियम आहे. आज आज जास्तीत जास्त गणेश जायभावे साडे पंचवीसशे रुपये गेला आहे highest market. S M gamer of, नमस्कार सर्वांना, नमस्कार. आवाज येतोय ना? ओके. भरत काळे ओके, आवाज येतोय ना? ओके.
एक हजार रुपये, एक हजार पचास रुपये, तेरह सौ रुपये, साढ़े ग्यारह सौ रुपये, बारह सौ रुपये, साढ़े बारह, तेरह, तेरह सर्व तिकीट आपलं खाली पाच सर्व सात
सातशे रुपयाने लहान चिंगळी गेलेले आहे. सोमनाथ शेट्टे नमस्कार. पंडित पाळवे, आतापर्यंत पंचवीस साडे पंचवीसशे रुपयेपर्यंत उन्हाळ कांदा गेला आहे. फुरसुंगी
चौदा चौदा
पाहूयात पुढे आहे एक दोन का मोठे कांदे वकल यांच्याकडे आणि जाऊया दुसऱ्या आडतेवाल्याकडे.
पंधरा चौदा कोण शेतकरी बोले
हंगे हंगे
बोलो चौदा पंधरा सोळा हो गया, सोळा साडे चौदा सतरा साडे सतरा अठरा एक दो हजार दो हजार दो हजार बोलो दो हजार रुपये, दो हजार रुपये देखिए, दो हजार देखिए, दो हजार बोलो दो हजार दे, बोलो दो हजार दो हजार दो हजार दो हजार
दोन हजार रुपयाने गोलटा गेलेला आहे दोन नंबर. खूप चांगलं काम करता तुम्ही. अं, सागर फडके ओके, धन्यवाद. संतोष खेडकर राम राम.
बोलो दो हजार रुपये, दो हजार पचास, एकवीस, साडे एकवीस, बावीस, साडे बावीस,
ये दोनों का नंबर बोलो, क्या है दोनों का? तीनों का
बाईस सौ पंच्याहत्तर रुपये.
चार से एकोणसाठ को तीन सात.
पंचवीसशे रुपयाने गेला आहे कांदा, दोन हजार पाचशे रुपये, टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपयाने गेलेला आहे. सुधीर डोलझके नमस्कार, हाय नमस्कार. बडरी पट्टी हायेस्ट मार्केट आतापर्यंत पंचवीसशे पन्नास रुपयाने गेलेला आहे. काही वाढते का पाहूया. दोन हजार रुपयाने गोल्टी जात आहे. संजय मडके जास्त बाजार प पंचवीसशे पन्नास रुपयाने गेला आहे, म्हणजे दोन हजार दोन पाचशे पन्नास रुपयाने टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपये फिफ्टीन रुपये एवढ्या रुपयाने जात आहे.
पंद्रह सौ पंद्रह सोलह सतरा सौ रुपये, अठारह सौ रुपये, साढ़े अठारह, साढ़े
आदर भीमराव आवाज येतोय ना? ओके.
दो हजार,
नेटवर्क प्रॉब्लेम आहे मित्रांनो, पावसाचं वातावरण आहे,
दो हजार, दो हजार, दो हजार मध्ये, दो हजार मध्ये, दो
त्यामुळे इंटरनेट प्रॉब्लेम येतोय. सोमनाथ खिलारे रामराम सर्वांनाच. सरासरी मार्केट अठराशे एकोणीसशे रुपये सरासरी मार्केट आहे आज. गोल्टा गोल्टी सुद्धा दोन हजार रुपये वरती आहे.
एकवीसशे, एकवीसशे
शेतकऱ्याचा प्रताप मार्कड पाटील पैलवान इंटर नाही दाखवू शकत.
माल है, माल है, फिनिशिंग वाला है।
शेतकरी मित्रांनो एक विनंती करतो की सर्वांनी लाईक करून घ्या. भरपूर शेतकरी पाहत आहेत. संजय पाटील यांचे निलाव दाखवले सुरुवातीला, ताजा टाइम न्यूज सुरुवातीला दाखवला आहे, तो पाहू शकता संजय पाटील यांचा निलाव. बाजार वाढेल का सर? वाढू शकतो आणखीन. सुधीर डोलजके
बोलो बावीस
माल क्वालिटी आहे का? हो, क्वालिटी माल आहे.
पच्चीस रुपये करे
हो का, ही क्वालिटी पाहू शकता. पंचवीसशे पन्नास रुपये गेला कांदा. कांदा मिडियम आहे पण क्वालिटी आहे. सुरेश दळवी रामराम. शुभम कोप कोळपे आवक नव्वद गाडी आवक आहे, आवक कमी आहे. शेतकऱ्याकडे कांदाही संपत आला आहे आणि भिजलेला कांदाही भरपूर आहे मार्केटमध्ये सध्या. पण टॉप क्वालिटीचा कांदा जर पाहिला तर तीस ते चाळीस टक्के आज कांदा आहे, साठ टक्के भिजलेला कांदा आहे. भिजलेल्या कांद्याचं प्रमाण आता कमी होत आहे वरचीवर, कारण झाकून ठेवलेले कांदे होते तेच आता मार्केटमध्ये जास्त दिसत आहेत. मुकिंदा कदम हिरेमठ यांचा निलाव संपलेला आहे. त्यांच्याकडे कांदा आज थोडा होता, गेलो गेलो होतो हिरेमठ यांच्याकडे. पैठण बाराशे तेरा रुपये चालू है. पांडू रसकर इतना कम नहीं है, पच्चीस के ऊपर रेट चल रहा है अभी.
एक दोन वक्कलचे बाजारावर पाहूयात आणि जाऊयात. रेट अजून वाढतील का? वाढू शकतात साहेब. कधी वाढतील रेट? तीस पर्यंत. पंचवीसचा टप्पा गाठलेला आहे, याच्यावरती लवकर वाढू शकतील, कारण नाफेडनं कांदा खरेदी सुरू केली तरी त्यांनी बाजारभाव चोवीसशे पंचवीसशे रुपये जरी काढला तरी त्यांना कांदा मिळणार नाही, कारण कांदा शेतकऱ्याकडे संपत आलेला आहे आणि ज्यांनी स्टॉक करून ठेवला आहे ते लवकर बाजारात कांदा आणणार नाहीत. ऑगस्ट सप्टेंबर नंतर ते कांदा बाजारात आणतील, त्यामुळे बाजारभावात आणखीन सुधारणा होईल. आणि नाफेडने जरी चोवीस रुपये मार्केट काढले तर बाकीचे व्यापारी बा बाजारभाव चढवून घेतात जास्त भाव देऊन. अजित मार्कड एम एम बागवान यांचा निलाव आणखी सुरू झालेला नाही. कांदा आणूत का मुकिंदा कदम? आणू शकता, जर टिकत नसेल तर आणू शकता, चाळीत असेल तर ठेवू शकता, टिकणार नसेल तर आणू शकता.
दहा रुपये किलो.
शेतकरी मित्रांनो, एक शेवटची विनंती करतो, फक्त शंभर लाईकला थोडं कमी आहेत, लाईक करा.
हाँ बोलो पंद्रह सोलह सत्रह अठारह, बोलो अठारह सौ रुपए, बोलो अठारह सौ रुपए, बोलो अठारह. शेतकरी मालक समोर या. बोलो बोलो क्या करो.
अजित मार्कड, जय जवान जय किसान. शेतकरी आहे तर जग आहे, कारण शेतकऱ्याशिवाय कुणाचंही पोट भरू शकत नाही, त्यामुळे अगोदर शेतकरी आहे.
साडे पंधरा सोळा,
धन्यवाद.
साडे सोळा,
शंभर लाईकचा टप्पा पूर्ण करत आला आहे. ज्यांनी लाईक केलं त्यांना खूप खूप धन्यवाद, ज्यांनी नाही केलं त्यांनाही खूप खूप धन्यवाद.
साडे अठरा.
शेतकरी मित्रांनो, आज बाजारभावामध्ये चांगलीच सुधारणा आहे. बावीसशे तेवीसशे रुपयाच्या वरती मार्केट नव्हतं, पण आज गेल्या आठवड्यामध्ये तेवीसशे रुपयेपर्यंत होतं, पण या आठवड्यामध्ये सुरुवातीच्या टप्प्यात जर पाहिलं तर सोमवारी आज पंचवीसशे पन्नास रुपये मार्केट गेलेलं आहे.
बोलो एकोणीस सौ रुपये, बोलो खाली एकोणीस, आपला एकोणीस सौ रुपये,
पाहूयात आणखीन काही वाढतं का?
आपला खाली एकोणीस सौ.
हा हा लाईक करा.
हो
नाही नाही आपल्या सोलापूर मार्केट.
ओ एक अरे माले माले एकोणीस सव्वा एकोणीस, हा
हॅलो अजित रणदिवे मागणी आहे म्हणून तर बाजारभाव वाढत आहे.
साडे एकोणीस
अनिल भाऊ शेंगा खायला या.
साडे एकोणीस, बोलो दो हजार, आपला दो हजार रुपये,
ओके. सोलापूर कांदा एम एम बागवान एक नंबर आहेत. हो आहेत, भरपूर आहेत आडतदार असे.
दो हजार दे दो हजार, दो हजार दे दे. अरे बोल
इकबाल,
हॅलो, कांदा मिडियम आहे, दोन हजार रुपये चालू आहे.
और एक बार
अनिल भैमुग शेंगा खायला या म्हणतात. आदरे भीमराव आहेत आपल्या पण शेतामध्ये.
बोलो दो हजार दे दो हजार, बोलो खाली दो हजार, आपला दो हजार दो हजार, आपला खाली दो हजार, बोलो दो हजार क्या एक ही ओ अरे चेस
दोन हजार रुपये चालू आहे.
बोलो दो हजार रुपए मालिक
शेतकरी मित्रांनो, आज आनंदाची माहिती म्हणजे दोन पा दोन हजार पाचशे रुपयाच्या वरती टप्पा गाठलेला आहे. सोलापूरमध्ये कांदापट्टी रोख मिळते का?
वो बीजी कितने?
आबा ढवळे रोख मिळते. काही आडतदार देतात रोख, काही चेक देतात आठवड्याचा, पंधरा दिवसाचा.
पौने चौदह चौदह साढ़े चौदह पौने पंद्रह पंद्रह बोले पंधरा सौ रुपये आपला पंधरा सौ रुपये
वो बीजी कितने? तुम पंद्रह, बीजी पंद्रह, I am भी दस.
थोडे कांदे असतील तर रोख देतात, पण कमी जास्त कांदे असेल तर पंधरा दिवसाचा चेक देतात. कोणाचा निलाव चालू आहे? नामदेव झिटे.
चार सौ पासठ को चालीस.
काय आपलं
बोलो सोलह सौ सोलह सौ
नाव येत नाही ध्यानात.
सोळाशे रुपये
सोळाशे रुपयाने गोल्टी गेलेली आहे. पाहूयात मित्रांनो आणखीन एक दोन टॉप क्वालिटीचे कांद्याचे वक्कल आणि जाऊयात. बाकीकडे मार्केट व सोलापूर मार्केट पाचशे सहाशे फरक आहे. हो आहे. नाव काय म्हणजे? साहिल साईराम साहिल रामपुरे. साहिल रामपुरे.
बोलो पंद्रह साढ़े पंद्रह सोलह साढ़े सोलह सत्रह साढ़े सत्रह बोलो अठारह सौ रुपये एकोणीस सौ रुपये साढ़े एकोणीस सौ रुपये दो हजार रुपये
नामदेव झिटे रामपुरे यांचा निलाव चालू आहे हा.
दो हजार लो पचास
साहिल रामपुरे. आतापर्यंत हायेस्ट अजित रणदिवे पंचवीसशे पन्नास रुपयांपर्यंत हायेस्ट गेलेला आहे. लोकलला विकत असेल मग महाग, हो महाग असू शकते लोकलला किरकोळ बाजारात.
रुपये एक सौ रुपये दे दो हजार एक सौ रुपये क्या एक बीस क्या
एकवीसशे रुपये चालू आहे. सोहेल रामपुरे, हा बरोबर, शमशेरसिंग राजे भोसले सोहेल रामपुरेच आहेत.
एक एक
मी माहिती नाही.
हाँ एकवीस एकवीस
जुलैमध्ये किती भाव होईल कांदा? महेश गोंगवारे गुरुवारे सांगू शकत नाही, वाढू बी शकतो, हाही परिस्थिती राहू शकते, पण कमी होण्याची शक्यता नाही.
कोण आहे शेतकरी कोण आहे दोन हजार.
बेदरेपट्टी हायेस्ट पाच हजार आपलं दोन हजार पाचशे पन्नास रुपये गेला हायेस्ट. अमोल बोरसे. आडत किती असते? शेतकऱ्याकडून आडत नसते, व्यापाऱ्याकडून आडतदाराला मिळते. एकवीसशे रुपये गेला कांदा हा आहे. आणि शेतकरी मित्रांनो पंचवीसशे पन्नास रुपये गेला कांदा हा आहे. अनिल सर भाषा किती येतात? अनिल सर नाही, मी आदर भीमराव, मी संदीप जाधव आहे. अनिल दुसरे आहेत, मी संदीप जाधव आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आवक कमी होती त्यामुळे बाजारभावामध्ये सुधारणा आहे. तर मित्रांनो भेटूयात उद्या, आणखीन काही सुधारणा होते का या माहितीसह. धन्यवाद मित्रांनो, ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करून घ्या. भेटूयात नवीन बाजारभावाच्या माहितीसह. धन्यवाद.